महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार नगरपरिषदेची प्रभागरचना करणे अपेक्षित असतानाही बुलढाणा नगर परिषदेने तयार केलेली प्रभागरचना ही नियमबाह्य व नागरिकांच्या हिताला बाधक असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केला आहे या ॲडव्होकेट जय श्री शेळके यांनी नगरपरिषदेकडे लेखी आक्षेप नोंदविला आहे त्यांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार नव्याने सुस्पष्ट न्याय व सुयोग्य प्रभाग प्रभागरचना जाहीर करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे बुलडाणा नगर परिषदेच्या प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदवण्याची कालची अंतिम मुदत होती आणि काल आम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवलेले आहेत मुळात ही प्रभाग रचना करत असताना शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन होणे अपेक्षित होते परंतु दुर्दैवाने या नियमांकडे दुर्लक्ष झाल्याचं निदर्शनास येत आणि त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही हे आक्षेप नोंदवलेले आहेत मुळात ही प्रभागरचना करत असताना स्थळ निरीक्षण करून लोकसंख्या विचारात घेऊन आणि शासनाने दिलेल्या नियमानुसार होणे अपेक्षित होते परंतु केवळ कागदोपत्री आणि राजकीय फायद्यासाठी काही व्यक्तींच्या ही प्रभागरचना झाल्या असल्याचं निदर्शनास येतंय त्यामुळे आम्ही आक्षेप त्या ठिकाणी नोंदवलेले आहेत आणि आमची मागणी आहे की ही प्रभाग रचना सदोष असून अतिशय सुयोग्य पद्धतीने न्यायपद्धतीने आणि शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करून योग्य पद्धतीने प्रभाग पुनर्रचना झाली